हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे शेवग्याच्या शेंगाची काळ्या मसाल्याची भाजी. जास्त गरम मसाले न वापरता शेंगामधील पौष्टिक तत्वे कायम ठेवून आपण ही भाजी बनवणार आहोत. चला तर मग झटपट होणारी चविष्ट shevgyachya shenganchi bhaji बनवायला सुरुवात करू. इथे मी पाव किलो या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे आणि या स्वच्छ धुवून कट केलेल्या आहेत आणि याचे हलकेसे साल काढलेले आहे. याची पूर्ण साल नाही काढायची, नाहीतर मग भाजी बनवल्यानंतर शेंगा चवदार नाही लागणार. आणि या शेंगाला आपण वाफवून घेणार आहोत. या शेंगा अशा मध्यम आकारामधल्याच घ्यायच्या, खूप बारीक आणि खूप जाड पण नाही घ्यायच्या. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी इथे 2 चम्मच तेल गरम केलेलं आहे आणि मग त्यामध्ये लसूण अद्रकाची पेस्ट टाकायची आहे आणि याला छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे याचा छान असा सोनेरी कलर होऊ द्यायचा आहे. मग त्यामध्ये पाव चम्मच हळद आणि पाव चम्मच मीठ टाकायचं आहे आणि 1 ग्लास भरून पाणी टाकायचं आहे. आता इथे तुम्हाला हे फिक्कं जे सूप आहे ते किती प्रमाणामध्ये पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही यात पाणी टाकू शकता. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मग यामध्ये या शेंगा टाकून द्यायच्या आहे. आता इथे या शेंगा तुम्ही डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये पण टाकू शकता, पण ह्या शेंगा वाफवून घेतल्यानंतर लहान मुले पण ग्रेव्ही आणि हे जे फिक्कं सूप आहे ते दोन्ही मिक्स करून खाऊ शकतील, म्हणून याला अगोदर वाफ देऊन घ्यायची आहे. तर इथे याला फक्त 2च मिनिट वाफ देऊन घ्यायची आहे, याच्यापेक्षा जास्त वेळ वाफ नाही द्यायची, नाहीतर मग शेंगा खूपच गाळ होऊन जातील. 2 मिनिट झाल्याबरोबर गॅस बंद करायचा आहे, त्यामुळे या शेंगाचा कलर पण जसा ओरिजिनल आहे तसा राहील आणि मग शेंगा खायला पण चवदार लागतील. इथे गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 चम्मच तेल टाकायचं आहे. आणि मी हा एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो उभा कट करून घेतलेला आहे आणि याला छान परतून घ्यायचा आहे. या कांद्याला एकदम याचा सोनेरी कलर होईल असा याला भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला छान कलर येईल आणि भाजीचा सुगंधही छान येईल. तर इथे हे तुम्ही पाहू शकता, पूर्ण कांदा असा लाल होईल इतका याला फ्राय करून घ्यायचा आहे. हे सर्व मसाले मध्यम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते चांगल्या पद्धतीने भाजल्या जातील. आता याच तव्यामध्ये शेंगदाणे आणि बाकी सर्व मसाले पण भाजून घ्यायचे आहेत. तर मी इथे हे 4 चम्मच शेंगदाणे घेतलेले आहेत. याला 1 मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये हे 2 चम्मच अख्खे धने टाकायचे आणि हे दोन्ही पण शेंगदाणे आणि धने 1-2 मिनिट परत परतून घ्यायचे आहेत. मग त्यामध्ये हे 3 चम्मच मी पांढरे तीळ घेतलेले आहे ते टाकायचे आणि मग परत हे सर्व मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व मसाले एकत्र न भाजता मी 1-1 मिनिटाच्या अंतरावरती भाजून घेतलेले आहे, कारण हे सर्व एकत्र जर टाकले तर काही मसाले चांगल्या पद्धतीने भाजल्या जातील आणि मग काही मसाले कच्चे राहतील, म्हणून याला थोड्या थोड्या अंतरावरती भाजून घ्यायचं आहे. आता हे छान भाजल्यानंतर याला पण काढून घ्यायचं आहे आणि आता त्याच तव्यामध्ये मी हे 50 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे आणि याला चांगलं किसून घेतलेलं आहे. तर आता हे तेल न टाकताच असंच फ्राय करून घ्यायचं आहे. याचा आपण छान सोनेरी कलर येईल असं याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण आपल्याला मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. याला किसून भाजल्यामुळे हे चांगल्या रीतीने भाजलं जातं, म्हणून याला किसून घ्यायचं किंवा मग तुम्ही याचे बारीक तुकडे करून पण ते भाजून घेऊ शकता. तर आता हे सर्व मसाले गार होऊ द्यायचे आहेत आणि याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे. इथे गॅसवरती मी ही कढई अगोदरच गरम करायला ठेवलेली होती. आता त्यामध्ये 2 चमच तेल टाकायचं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये 1 चम्मच लसण अद्रकाची पेस्ट टाकायची आहे आणि याला छान फ्राय करून घ्यायचं आहे, याचा पूर्ण सोनेरी कलर येईपर्यंत. मग त्यामध्ये आपण हे मिक्सरमधून काढलेली मसाल्याची जी पेस्ट आहे ती टाकायची आहे आणि याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. हे मसाले मिक्सरमधून फिरवते वेळेस यामध्ये मी खूप कमी प्रमाणामध्ये पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे इथे मसाले हे फ्राय करायला जास्त वेळ लागणार नाही आणि हे अगोदरच आपण चांगल्या रीतीने भाजून घेतलेले आहेत म्हणून हे 2 मिनिटांमध्ये लगेच फ्राय होतात. शेवग्याच्या शेंगामधील सर्व पौष्टिक तत्वे कायम राहावे यासाठी मी इथे गरम मसाले आणि तेलाचा खूपच कमी वापर केलेला आहे. तर इथे तुम्ही आता हे पाहू शकता, जोपर्यंत हा मसाला कढईला सोडत नाही तोपर्यंत याला फ्राय करायचा आहे. इथे 2 मिनिटांमध्ये हा लगेच फ्राय होतो. तर हे पहा, हा चांगल्या पद्धतीने फ्राय झालेला आहे आणि याचा कलरही पूर्ण बदललेला आहे. तर आता या स्टेजवरती इथे बारीक कट केलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. इथे मसाल्यामध्ये ही अशी कोथिंबीर टाकल्यामुळे भाजीचा फ्लेवर एकदम सुंदर येतो. तर याला 1 मिनिट फ्राय करून घ्यायचा आहे. मग त्यानंतर यामध्ये बाकीचे मसाले पण टाकायचे आहे. इथे मी हे 1 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, फक्त अर्धा चम्मच गरम मसाला घेतलेला आहे आणि मी घरी बनवलेला हा काळा मसाला घेतलेला आहे 1 चम्मच. आणि सर्वात शेवटी अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे. मीठ आपण अगोदर शेंगा शिजवते वेळेस टाकलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे. मग हे सर्व मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर भाजी जास्त तिखट आवडत असेल तर यामध्ये लाल तिखट तुम्ही अजून वाढवू शकता. हे सर्व मसाले 2 मिनिट चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचे आहेत. मग त्यानंतर यामध्ये शेंगा शिजवलेलं पाणी टाकायचं आहे. आता यामधलं तुम्हाला साईडला किती पाणी ठेवायचं आहे तितकं ठेवून बाकी सर्व पाणी अगोदर यामध्ये टाकायचं आहे. मग त्यानंतरच यामध्ये दुसरं पाणी ॲड करायचं आहे. तर इथे ही भाजी थोडीशी घट्ट वाटत आहे म्हणून आता यामध्ये मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकत आहे. तर इथे मी हे पाणी कोमट करून घेतलेलं आहे. इथे गार पाण्याचा वापर नाही करायचा, नाहीतर मग भाजीची चव बिघडू शकते. भाजीची कन्सिस्टन्सी मीडियमच ठेवायची आहे, कारण ही खूप पातळ पण छान नाही लागत आणि खूप जर घट्ट केली तर मग ती भाकरीसोबत चुरून खाता नाही येणार. मसाल्याच्या प्रमाणानुसार मी इथे 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे, तर इथे अजून अर्धा ग्लास पण पाणी तुम्ही ॲड करू शकता. 4 ते 5 माणसासाठी ही भाजी पुरेशी आहे. आणि इथे मंद गॅसवरती या भाजीला चांगलं एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर यामध्ये या शेंगा टाकून द्यायच्या आहे. आणि शेंगा टाकल्यानंतर पण भाजी एक वेळेस परत चांगली मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून या शेंगा आणि हे मसाले चांगले एकत्रित होतील. अशा रीतीने याला हलवून घ्यायचं आहे आणि या ग्रेव्हीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आणि मग त्यानंतर हिला 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आपण शेंगाला अगोदरच चांगल्या पद्धतीने वाफवून घेतलेला आहे. आता इथे फक्त 2च मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त वेळ शेंगा वाफवून नाही घ्यायच्या, नाहीतर मग त्या खूप गाळ होऊन जातील आणि मग भाजीची चव पण बिघडेल. तर इथे मी फक्त याला 2 मिनिट वाफ देऊन घेतलेली आहे. आणि मग आता त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता ह्या ग्रेव्हीने पूर्ण तेल सोडलेलं आहे, भाजीला छान कलर पण आलेला आहे आणि याची कन्सिस्टन्सी पण एकदम योग्य अशी आहे. तर या ठिकाणी इथे फक्त 1 मिनिट भाजीला चांगलं उकळून घ्यायचं आहे, वरती झाकण न ठेवताच. तर ही आपली शेवग्याच्या शेंगाची काळ्या मसाल्याची भाजी आता रेडी आहे. तर इथे आपणाला गॅस बंद करायचा आहे. झणझणीत आणि चविष्ट अशी ही शेवग्याच्या शेंगाची काळ्या मसाल्याची भाजी रेडी आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने एक वेळेस नक्की ट्राय करा. घरातील सर्वजण एक भाकरीऐवजी 2 भाकरी तर नक्कीच खाणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.